दिनांक 19 ऑक्टोबर सायंकाळी 7 वाजता छत्रपती संभाजीनगर जिल्हा मध्यवर्ती कार्यालय उद्घाटन सोहळा पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा जिजाऊंचे 14वे वंशज माननीय प्राध्यापक नामदेवराव जाधव यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी पक्षाचे महाराष्ट्र युवा प्रदेश अध्यक्ष प्रवीण पायाळ, जिल्हा अध्यक्ष माननीय सोमनाथ तानाजी पोळ, जिल्हा कार्याध्यक्ष माननीय सुबोध चंद्रशेखर राजूरकर, जिल्हा सरचिटणीस माननीय साईनाथ सहाणे, सल्लागार माननीय सुहास न्यायाधीश, सल्लागार कायदा व विधितज्ञ माननीय ॲडव्होकेट किशोर शिरोडकर, शहर संपर्क प्रमुख माननीय ॲडव्होकेट हरीश पुसे, युवा शहर अध्यक्ष माननीय आशिष घुगे, मध्य विधानसभा प्रमुख माननीय संतोष खटाळ, जिल्हा संघटक माननीय दत्ता मोटे, शहर संघटक माननीय सचिन कुमार, शहर संघटक माननीय झाकीर हुसेन, समाजसेवक माननीय ॲडव्होकेट दत्ता हुड, जालना जिल्हाध्यक्ष माननीय डॉक्टर रामेश्वर भुतेकर, परभणी जिल्हा कार्याध्यक्ष माननीय अरुण गोलाईत, ज्येष्ठ पत्रकार माननीय अण्णा वैद्य, महाराष्ट्र पत्रकार महासंघ मराठवाडा प्रमुख माननीय अनिल सावंत, दैनिक मराठवाडा केसरी संपादक माननीय छोबुराव टापे आदी मान्यवर उपस्थित होते.